गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या मराठवाडा आणि नगरच्या काही भागामध्ये आभाळ फाटले, पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. या सतत कोसळणाऱ्या पावसामुळं अक्षरशः शेतकऱ्यांचं इतकं नुकसान झालंय की त्यांच्या डोळ्यात आता अश्रू देखील उरले नाही आहेत. शेती असेल, शेतीतली माती असेल, पीक असेल, घर असेल, रस्ते असेल, हे सगळंच्या सगळं बीड, उस्मानाबाद, लातूर, जालना या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाण्याखाली गेलेलं पाहायला मिळते. हा पाऊस अजूनही सुरू आहे. शेतकऱ्यांवर अक्षरशः आसमानी संकट बरसले. या सगळ्यानंतर मुख्यमंत्र्यांसह अख्खं मंत्रिमंडळ ऑन फील्ड होतं, पण या शेतकऱ्यांना मदत कशी करायची, पंचनामे कसे करायचे, हे सगळं सुरू आहे. पण एक तरुण माझ्यासोबत आहे. मी सध्या पुण्यातल्या एका कार्यालयात आहे, जो तरुण गेल्या 10 वर्षापासून ना शेतकऱ्यांसाठी एक हेल्पलाईन चालवतो आणि त्या हेल्पलाईनचं नाव आहे shivar helpline. ही पाटी बघताय तुम्ही, शिवार फाउंडेशन संचालित नावाने एक shivar helpline चालवली जाते, ज्यामध्ये शेतकऱ्यांना समुपदेशन केलं जातं, सल्ला दिला जातो, मार्गदर्शन केलं जातं आणि त्या शेतकऱ्यांना मदत दिली जाते. आता आजच या अवलिया विनायकचा मुलाखत करायचं काय कारण, तर शेतकऱ्यांवर मराठवाड्यात जे संकट आले, खरं तर गेल्या 10 वर्षापासून ही shivar helpline काम करते महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी. उस्मानाबाद जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, बीड असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये ही संस्था कार्यरत आहे. आणि शेतकऱ्यांवर आत्ता जे ओला दुष्काळाचं संकट आहे ना, त्यानंतर देखील तुम्हाला कॉल यायला सुरुवात झालेली आहेत. किती कॉल आले जे बीड मराठवाड्यात आत्ता सध्याची परिस्थिती, त्यानंतर शेतकऱ्यांचे गेल्या 24 तासात किती कॉल आले?
आम्हाला जवळपास 127 फोन आत्तापर्यंत आलेत आणि या 127 फोनमध्ये रात्री आम्ही 2:30 वाजूपर्यंत हे फोन हँडल करतोय, उचलतोय आणि सकाळी 5:15ला पहिला फोन आम्हाला आला आहे.
हां, बर
प्रामुख्याने मराठवाड्यातील धाराशिव, बीड, नांदेड ह्या परिसरातून, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून जास्त करून फोन येत आहेत. जवळपास त्याच्यातले सर्वच शेतकऱ्यांचा नैराश्य दिसतंय आणि कित्येक शेतकरी हे आत्महत्येचा पर्याय शेवट पर्याय उरला नाही असंही सांगतायत. आणि प्रत्येक शेतकऱ्याचं हेच दुखणं आहे की आत्तापर्यंत त्यांनी जे काही शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ऊस ही सगळी पिकं घेतलेली आहेत. असे शेतकरी आहेत की ज्यांचे 20-20, 25-25, 35 जनावरं पूर्ण वाहून गेलेली आहेत, मृत पावलेली आहेत.
बर
आणि या शेतकऱ्यांना पुढं सगळं आभाळ फाटलेलं दिसतंय, पुढचा प्रश्न कुठला दिसत नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी संपर्क करतोय.
बर बर म्हणून करताय. मला सांगा, शिवार फाउंडेशन आणि shivar helpline ही कन्सेप्ट काय आहे आणि ती कशी सुचली तुम्हाला?
मुळात 2016मध्ये ही संकल्पना सुचली.
बर
आम्ही आत्महत्या झालेल्या गावांमध्ये आत्महत्या होऊच नये त्याच्यासाठी जाऊन काही प्रोग्राम घ्यायचो, अवेअरनेस प्रोग्राम घ्यायचो आणि त्यावेळी शेतकरी आमचा वैयक्तिक नंबर घ्यायचे आणि सातत्याने संपर्क करायचे. मग एक वैयक्तिक व्यक्ती म्हणून मी खूप कमी पडत होतो, म्हणून एक शिवार हेल्पलाईनची ही संकल्पना सुचली आणि मागच्या आम्ही जवळपास 8 वर्षे ही हेल्पलाईन पूर्ण धाराशिव जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ चालवत होतो, पण आम्हाला 20 जिल्ह्यातून पूर्ण फोन यायचे, 3 राज्यातून फोन यायचे.
महाराष्ट्रभरातून फोन यायचे. हां.
हो, 3 राज्यातून पण आम्हाला फोन यायचे. आणि आत्तापर्यंत आम्ही जवळपास 10,734 फोन आत्तापर्यंत अटेंड केलेले आहेत. आणि हे प्रामुख्यानं काम सगळं व्हॉलेंटरी चालतं. खूप छोटे मोठे दाते आहेत, त्यांच्या मदतीवर चालतं. ह्या उपक्रमाला मोठ्या एका कुठल्या पाठबळा म्हणजे आर्थिक पाठबळाची किंवा एखाद्या डोनरची मदत नाही आहे, तरी पण आमच्या परीनं हे आम्ही सगळी शेतकऱ्यांची मुलं एकत्र मिळून काम करतो आहे.
प्रतिसाद. बर बर
आणि मी BSc agriculture Kolhapur कॉलेजमधून केलेलं एक कृषी पदवीधर आहे. तर शेतकऱ्याचा मुलगा एक कृषी पदवीधर या नात्यानं आमचीच सगळी ही शेतकऱ्यांची मुलं आज कृषी अधिकारी आहेत पूर्ण महाराष्ट्रभर.
बर.
आणि ह्या सगळ्या नात्यानं आम्ही सगळ्या कृषी अधिकारी संघ, आमच्या कॉलेजची सगळी मुलं, काही फोरम्स, हे सगळे मिळून आम्ही एकत्र.
तुम्ही एक आकडा सांगितलात, किती कॉल अटेंड केलेत तुम्ही गेल्या वर्षात? 10.
10,734.
काय शेतकऱ्यांचं म्हणणं होतं? कारण महाराष्ट्रात सगळ्यात ऐरणीचा प्रश्न आहे शेतकऱ्यांची आत्महत्या. समुपदेशन करता तुम्ही, इथं तुम्ही लिहिले, शेतकऱ्यांचं म्हणणं काय असतं, तुम्ही त्यांना या सगळ्यातून बाहेर नैराश्यातून कसं काढता किंवा काय समुपदेशन करता, त्यांचं काय म्हणणं असतं?
मुळात शेतकऱ्यांचा प्रश्न हा म्हणणं एवढंच असतं की आमच्या ह्या अडचणी झाल्यात, आमचं हे नुकसान झालं आहे, कर्ज मोठ्या प्रमाणात वाढत चाललं आहे आणि हे आसमानी सुलतानी संकट दर 2-3 वर्षांना यांना त्या कारणाने येत राहतं आहे.
येतं.
करोनाच्या काळामध्ये शेतकऱ्याला 2020-21ला पण अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात संकट आलेलं, त्याच्यामध्ये शेतकरी नागावला गेला आणि शेतकऱ्याला ऐकणारी व्यवस्था प्रामुख्यानं कोण नाही आहे. आपल्या पूर्ण भारतामध्ये 33 लाख सामाजिक संस्था आहेत, फक्त महाराष्ट्रामध्ये 5 लाख सामाजिक संस्था आहेत.
बर.
आणि शेतकऱ्यांच्यासाठी सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंटच्या 137पेक्षा जास्त योजना आहेत. वैयक्तिक पातळीवर लाखो मदत करायला लोक तयार आहेत. पण हे सगळे एका बाजूला असताना 17 कारणांसाठी शेतकरी आत्महत्या करतोय किंवा अडचणीत आहे, नैराश्यात जातोय, तर आमच्याकडे ही सगळी उत्तर आहेत.
आत्महत्या करतात. हां हां.
आम्ही ह्या सगळ्या सगळ्या इकोसिस्टीमसोबत कनेक्टेड आहे. तर आमचा शिवार हेल्पलाईनचा रोल असतो की प्रश्नाशी उत्तराला कनेक्ट करावं आणि उत्तराला प्रश्नापर्यंत घेऊन जावं.
बर
आणि या माध्यमातून आम्ही समुपदेशन हे करतो की माझे आईवडील पण शेतकरी आहेत, आम्ही सगळी शेतकऱ्यांची मुलं आहेत. आणि मी त्या सगळ्या शेतकऱ्यांना हे एक आव्हान करतो की मायबाप, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आपण सगळे मिळून हे प्रश्न सोडूया, आपण मिळून याच्यातून बाहेर पडूया आणि नक्की प्रश्न सुटेल. मुळात अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला मानसिक पाठबळाची प्राथमिक खूप मोठी गरज भासते आणि ही प्राथमिक पाठबळाची गरज जी आहे ती देणं खूप गरजेचं आहे आणि हेल्पलाईनचा महत्त्वाचा दुवा हे काम करतं.
बर. हां, हेल्पलाईनचा एकदा नंबर सांगा ना.
हां, 89 55 77 11 15.
हां सर. हां हां.
म्हणजेच 8955771115 हा नंबर कायमस्वरूपी शेतकऱ्यांनी, हा 24 तास.
हां, बर, 24 तास सुरू आहे. विनायक, एक थोडंसं थांबवते.
हो.
खरं तर ही सगळी संस्था ज्यावेळेस चालवत आहे ना, जसं मी म्हणालो ना, शेतकरी आत्महत्या हा खूप मूळचा आणि कळीचा मुद्दा आहे. मोठी टीम असेल, समोर कोण येणार नाही, पडद्यामागचे हे सगळे अवलिया कलाकार असतील ज्यांनी हे सगळं शेतकऱ्यांसाठी सुरू केले. किती जणांची टीम आहे बरं अंदाजे?
जवळपास आमची ही स्वयंसेवी पद्धतीनं 3500 जणांची ही, हां, हो, आणि व्हॉलेंटरी सगळे टीम काम करतात.
3500 लोक आहेत यामध्ये जे शेतकऱ्यांना मदत करतात. हां,
ग्राउंडला असे कित्येक अधिकारी आहेत किंवा व्यक्ती आहेत, संस्था आहेत, जे यामध्ये सगळे समर्पणानं काम करतात. आणि आम्हाला ज्यावेळी एखादा फोन येतो तर त्याच गावातल्या, त्याच तालुक्यातला, त्याच जिल्ह्यातला एखादा जो तिथला आमचा स्वयंसेवक आहे तो तात्काळनं तिथं जातो. आणि मागच्या 10 वर्षामध्ये
म्हणजे तुमचे समुपदेशक राज्यभर आहेत. आणि मग तुम्ही सरकारी यंत्रणा देखील तुम्ही टायअप केलेली आहेत.
राज्यभर आहे. हो.
त्यांचं समजा मी शेतकरी म्हणून तुम्हाला कॉल करतो आणि माझी अडचण सांगतोय, तर तुम्ही तिथल्या स्थानिक प्रशासनाला कसं संपर्क करता?
हां, जिल्हाधिकारी असतील, मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद असतील, पोलीस प्रमुख असतील, या सगळ्या 3 जिल्ह्याच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही त्या त्या विभागाच्या माध्यमातून ते आम्हाला जे काही प्रश्न येतात ते त्यांच्यापर्यंत पोहोचवतो प्रत्यक्षात.
बरं,
आणि दर आठवड्याला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक घेतली जाते. त्याच्यामध्ये आम्ही हे प्रश्न आम्हाला आठवड्याभरात त्या त्या तालुक्यातले, जिल्ह्यातले जे प्रश्न येतात ते आम्ही मांडतो.
म्हणजे तुम्ही स्थानिक प्रशासनाशी कॉन्टॅक्ट करता. विनायक, शेवटचा प्रश्न, हा सगळा जो मुद्दा तुम्ही हाताळताय ना, शेतकऱ्यांचे प्रश्न हे आजचे नाही आहेत.
संपर्कात असतो.
खरं तर आत्ता आम्ही देखील कॉल ऐकत होतो, अक्षरशः शेतकरी धाय उकलून रडतोय. भावना काय होतात आणि मग तुम्ही कसं आश्वासन देता की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत? काय काय म्हणतात शेतकरी?
मुळात शेतकरी हेच म्हणतो की साहेब आम्हाला कुठल्या पैशाची डायरेक्ट मदतीची गरज नाही, पण ह्याच्यातनं बाहेर कसं पडायचं सांगा. कित्येक शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली आहे. म्हणजे शेतकरी हे आव्हान करतोय की साहेब मातीच नाही राहिली तर पुढं काय करायचं.
आत्ता एक शेतकरी रडत देखील होता कॉल मी ऐकलं.
हो हो हो.
काय कसं तुम्ही हे सगळं करता मग त्याला समजावायचं?
मुळात परत जसं म्हणलं की ह्या मायबापांना खालीपर्यंत बघितलेलं आहे आणि हे ऐकताना पण अंगावर काटे येतात आणि स्वतः शेतकरी पार्श्वभूमीतनं गावातनं येत असल्यामुळे हे प्रश्न जवळनं खूप कळतात, समजतात. मुळात असं आहे की एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आपल्याच मायबापाच्या पाठीमागे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे, हे एक प्राथमिक भावना आहे आणि त्या माध्यमातून हे करण्याचा विचार आहे.
अक्षरशः माझ्या देखील डोळ्यात पाणी, कारण मी तो शेतकऱ्यांचा कॉल ना विनायकला आलेला आत्ता ऐकलाय. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून आपण जगभर मिरवतो, पण आज याच देशातल्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी की बाबा मायबाप तू जग, तू आत्महत्या नको करू किंवा तुला जी मदत लागते यासाठी अशा अवलियांना हे शिवार नावाची हेल्पलाईन तयार करावी लागते. ज्या भारताला आपण कृषीप्रधान देश म्हणतो त्या भारतात शेतकऱ्यांना कॉलवरती घेऊन सांगावं लागतं की मी, माझं प्रशासन, माझं संस्था तुझ्या पाठीशी आहे.
खरं तर आत्ता जे आसमानी संकट आले, कालपासून देखील या विनायकला, त्याच्या संस्थेला 100पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी कॉल केले, बरोबर आहे की?
बरोबर.
आणि इथून त्यांना सांगितलं जातं आहे की तुम्हाला पंचनामे होतील, तुम्हाला मदत मिळेल, तुम्ही कुठलेही चुकीचं पाऊल उचलू नका. खरं तर या शिवार फाउंडेशनच्या माध्यमातून 10,000पेक्षा अधिक शेतकऱ्यांना सल्ला, मदत, समुपदेशन करण्यात आले आणि असे अनेक अवलीय या विनायक सरके या संस्थेसाठी काम करतात. न्यूज 18च्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सांगतोय की आम्ही देखील तुमच्या दुःखात आहोत, आम्ही देखील तुमच्यासोबत तुमच्या बांधावर आहोत. मायबाप शेतकऱ्यांना कुठलेही चुकीचं पाऊल उचलू नका. Abhijit Pote, news 18 Lokmat, Pune.